नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पाहताय तर खूप खूप धन्यवाद, अभिनंदन बरं का, आणि आभारी आहे मी तुमचा. तर सायंकाळचे 5:30-6 वाजलेले आहे आणि खूप असं छान वातावरण झालेलं आहे. हिरवंगार रान दिसत आहे, नदी दिसत आहे. पाच समोर आमची घोड नदी आहे बरं का, ही घोड नदी आहे आणि आता खूप पाणी चालू आहे तिला. आणि जवळच आमच्या मुक्ताबाई मातेचं मंदिर आहे. हे आदिशक्ती मुक्ताबाई मातेचं मंदिर आहे बरं का. तर चला आता मी तुम्हाला मुक्ताबाई मातेच्या मंदिराची दर्शन घेऊन परत शेळ्यांविषयी थोडी माहिती सांगत आहे. तर पहिलं दर्शन घेऊया आपल्या मुक्ताबाई मातेच्या मंदिरामध्ये आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला थोडी शेळ्यांची माहिती सांगणार आहे. तर घ्या दर्शन घ्या, कसं मंदिर आहे पहा, खूप छान मंदिर आहे. आणि ही आदिशक्ती मुक्ताबाई मातेचं मंदिर आहे बरं का आमच्या. आणि इथं सप्ताह पण बसतो. तर हे दर्शन घ्या, हे पहा आदिशक्ती मुक्ताबाई माता. कसं वाटतंय मंदिर आणि सर्वांनी दर्शन घ्या. आणि सर्वांचं दर्शन झालंच असेल तर चला आपण जाऊया परत शेळीकडे. आणि मंदिराच्या बाजूलाच खूप हिरवागार परिसर आहे बरं का, खूप छान वातावरण आहे पहा. आणि शेळ्या चरत आहेत पहा, सर्व शेळ्या किती छान मस्त चरत आहेत. आणि सायंकाळचे 5-6 वाजलेले आहेत. हिरवगार वातावरण आहे, मस्त निसर्गरम्य वातावरण आहे. तर चला आता आपण शेळ्याकडे चाललेलो आहे. तर आपण शेळ्या आहे ना 3 वाजता सोडल्या होत्या बरं का चरायला. 3 वाजता सोडल्या, आता जवळपास 6 वाजायला आलेले आहे. तर 3 तासातच शेळ्या पहा कशा चारा खाऊन मस्त त्यांचं फुल पोट भरलेलं आहे पहा. कसं मस्त जामनीचं पोट भरलंय, लय खाऊन चांगलं. तर शेळ्यांना काय सारखं दिवसभर चारा घालायची काय गरज नाही बरं का. 2-3 तास त्यांना चरायला भेटलं ना त्यांच्या मनासारखं मोकळं खूप छान मस्त चरतात बसतात पहा. इथं आता ही चरलीचं भागले चरून आणि खूप मस्त बसली आहे गवतामध्ये, खूप छान बसलेली आहे आणि बसता बसता चारा खात आहे पहा. तर तिच्या मनासारखं वातावरण तिला भेटलेलं आहे, त्याच्यामुळं ती खूप छान मस्त वातावरणामध्ये चरत आहे, चारा खात आहे.
तर चारा भरपूर झालेला आहे. आणि पहा, आता हे सर्व ह्या खाली झालेल्या शेळ्या आहेत बरं का. तान्ह्या पहिला रू दुसरी ती पाठी आहेत आणि दोन दोन पिल्ले झाले त्यांना. चला पुढे. पहा, ही पहिला रोज पाट आहेत, दोन पिल्ले झाले तिला. पहा तिची कास वगैरे कशी आहे, खूप छान आहे. ही पण पहिला रोज पाट आहे, हिची पण कास पहा, दूध वगैरे खूप छान आहे बरं का हिला. तर दोन दोन पिल्ले झाले त्यांना आणि यांचं दूध आणि खूप मस्त छान भागत आहे. हे पहा, या सर्व पहिलारू पाटा आहेत, आता खाली झालेले आहेत, दोन दोन पिल्ले झालेत आणि खूप छान मस्त सुंदर असे पिल्ले झालेले आहेत त्यांना. आणि आपल्या शिरोही बिटल क्रॉस, काठेवाडी क्रॉस, आपण गावरान शेळ्यांनाच वेगळ्या वेगळ्या जातीचे मेल क्रॉस केले होते आणि त्याच्यापासूनच आपण हे शेळीपालन केलेलं आहे बरं का. तर चारा भरपूर आहे आणि खूप मस्त छान शेळ्या चरत आहे. तुम्हाला आणखी वरती वरती जाऊन मी यांना मस्त परिसर दाखवतो. खूप चारा भरपूर आहे. हे पहा, इकडे पण काही शेळ्या चरत आहेत, काही बसल्या आहेत. आणि आमची बिट्टल कंपनी बरं का, ही सर्व बिट्टल कंपनी आहे. आपण गावरान शेळीपासूनच तयार केलेली ही बिट्टल कंपनी आहे. हे पहा, ही सर्व बिट्टल कंपनी आहे. गावरान शेळीला बिट्टल क्रॉस केला होता. कसा वाटतंय बरं पहा बरं आपल्या बिट्टल क्रॉस पिल्ले. ही बिट्टल क्रॉस पिल्ले आहेत सर्व चारी पाची. कशी वाटते क्वालिटी वगैरे? तर काय होतं आहे, थोडं जरी वातावरणामध्ये शेळ्यांना चरायला फिरायला जर भेटलं तर खूप छान असं मस्त चरतात, मस्ती करतात. ही पहा, इथं मस्ती चालू आहे त्याची. त्यांच्या मनासारखं त्यांना वातावरण भेटलं का ते मस्ती पण करतात. हे पहा, छान मस्ती चालू आहे, त्यांचं पोट भरलेलं आहे आता, छान मस्ती चालू आहे. पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप धन्यवाद, अभिनंदन. आणि कासे माझे नवीन नवीन व्हिडिओ माहिती पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर पण करा. आणि पहा, मस्त असा परिसर आहे, आजूबाजूला छान वातावरण आहे, हिरवागार परिसर आहे. तर आता आमच्या सुट्टीची वेळ झालेली आहे, आता आम्ही घरी निघलेलो आहे. आता पहा, निघल्यात, वाटाला लागल्यात, निघाल्यात, तिकडं पुढं चालल्यात. तर चला आता बाय सर्वांना, खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे मी.